दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गाव आजही रस्त्याविना जगाशी तुटक आहे. गावाकडे जाण्यासाठीचा मार्ग अजूनही ओढ्याच्या प्रचंड पाण्याखाली दडलेला आहे. ग्रामस्थांची भूक, तहान आणि असुरक्षितता या संकटात अधिकच तीव्र झाली आहे. अशा कठीण वेळी सोलापूर शहरातील तरुण मुलांचे, समाजसेवी संस्थांचे हात मात्र मागे हटले नाहीत. रस्ता नसला, पाण्याची भीषण लाट आडवी आली तरीही या कार्यकर्त्यांनी जीवाची पर्वा न करता पाण्यातून मार्ग काढला. डोळ्यात चिंता, पण मनात सेवाभाव घेऊन त्यांनी गावकऱ्यांपर्यंत जेवणाची पाकिटं पोहोचवली. हत्तूर गावकऱ्यांच्या डोळ्यात यावेळी पाणी होतं, पण ते केवळ ओढ्याचं नव्हतं, तर या मानवी सेवेसाठी उमटलेल्या कृतज्ञतेचे होते. पोटात दोन घास गेले आणि मनात आशेचा किरण पुन्हा उजळला. हे फक्त अन्नदान नव्हते, तर मानवतेचा महापूर होता.
आम्ही सोलापुरातून सोलापूरवरनं आलेलो आहे. जेवण वाटप करायला आलेलो होतो. इथं हत्तूर गावचा रस्ता बंद आहे. पाणी इथं चाललं आहे वाहून. आत गावाला जायला रस्ता नाही आहे. खाना वाटप करायला, जेवण वाटप करायला आलो होतो.
काय काय घेऊन आलात तुम्ही?
आम्ही तारी आहे बटाट्याची, पुलाव आहे.
बर, कोणाकडून हे करताय तुम्ही सगळं?
जेवणसाठी आम्ही स्वतः करतो. आम्ही स्वतः करतो आहोत. हे आमचे टीम लीडर आहेत. हे अबुजर शेख.
काय नाव त्यांचं?
अबुजर शेख. आम्ही सोलापूरवरून आलो खाना जेवण वाटप करायला. इथं सगळं रस्ता जाम आहे, पूर्ण पूर्ण पाणी भरलेलं आहे, यायला जायला तकलीफ व्हायला आहे. प्रशासनाला विनंती आहे की सगळं प्रशासन येऊन सगळं प व्यवस्थित करून द्यावे पटकन.
व्यवस्थित. कोणतं गाव आहे हे?
हे हत्तूर गाव आहे.
हे हत्तूर वस्ती, हत्तूर गाव.
काय काय परिस्थिती आहे तुम्हाला काय कळालं?
इथं आतमध्ये असं आम्हाला कळलं की पाणी विणी गेलेलं आहे घरात, त्याच्यामुळे आम्ही इथं बघायला आलतो. आम्हाला व्हिडिओपासून असं कळलं आहे, त्याच्यासाठी आम्ही येऊन बघून ठरवून असं केलं जेवण ते.
काय काय मदत करणार आहे तुम्ही?
आम्ही जेवण वाटप करून ते अजून काय आहे ते बघून जावं म्हणलं होतं, त्याच्यासाठी आलतो.